कोल्हा जन्माला कसाला, मी धुंड तो डरकाळी फोडणारा. ए भाऊ तू मर्द वाघाशी लढणारा, तू मर्द वाघाशी लढणारा. कारण गोरमाटी तर वाघेर आवला छोकरांकाचा. अरे वाघेर पेट साळ्या, साळ्यार पेट लोळ्या, जन्मेन बुआगो मधुंड रोचू गोरुमा डरकाळी फोडे वाळो. गोरमाटी तू मर्द वाघे ती लढे वाळो, तू मर्द वाघेन फाडे वाळो. तू मर्द गोरमाटी वाघे ती लढे वाळो जर भीस, वाघेन फाडन खावाळो जर भीस, तो जे टाइम आहे ना ये आमदार खासदार मंत्री संत्री चमचा तांड्या पेड्या बाय ध्यान रकाडो हाते भुंगळ्या सोटा रेताने ओना तांड्यार गलो गली फिरायच्या. ही ध्यान रकाडो, कारण ते आपल्या कमिटी आपल्या एसआयटी कमिटी लागूच विचार.
हा गणेश भाऊ राठोड, गोरशिकवाडी संयोजक.
सेवालाल महाराजच्या पांढऱ्या झेंडाला आपण मानतो आणि मरे माईच्या लाल लाल झेंड्याला आपण पूजतो. सेवालाल महाराजचा पांढरा झेंडा शांततेचा प्रतीक आहे, मरीमाईचा झेंडा हा रक्त रंगीत क्रांतीचा प्रतीक आहे. ज्या वेळेस हा पांढरा झेंडा डोळ्यासमोर आहे तिथपर्यंत लोकशाहीच्या मार्गाने, संविधानच्या मार्गाने आम्ही आमच्या मागण्या मागत आहे, मान्य करून घ्या. नाहीतर पांढरा झेंडा जेव्हा पाठीमागं घेऊ, मरीमाईचा झेंडा जेव्हा एका हातामध्ये घेऊ, एका हातामध्ये घेऊ तलवार आणि एकच घोषणा आहे निर्णय की लय आणि आबा धडधडी. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर टायगर अभी जिंदा है म्हणून सांगत आहे. भाऊ संदेश भाई, ये महाराष्ट्र क्या, हम कर्नाटक तेलंगाना नहीं पूरा भारत हिला देंगे. संदेश भाई, ये महाराष्ट्र नहीं, हम कर्नाटक तेलंगाना पूरा महाराष्ट्र क्या भारत हिला देंगे. अरे तुम खाली इशारा तो करो, वो संसद में बैठे जितने भगोड़े हैं हम उन्हें जिंदा जला देंगे.
धन्यवाद सेवक. हा डॉक्टर प्रकाश राठोड.